रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. विरोधकांनी नौटंकी करण्यापेक्षा जनतेसाठी काम करावं - प्रवीण दरेकर. याद्यामध्ये काही चूक असेल तर दुरुस्ती झाली पाहिजे, मात्र त्यामागे भावना ही मतदार यादी नसून मिळणारं अपयश आहे. पराभवाचं कारण हे मतदार याद्या असाव्यात यासाठी हे केलं जातं. लोकसभा निवडणुकीमध्ये देखील ह्याच ईव्हीएम होत्या. आत्मपरीक्षण करण्याची वेळ आता विरोधी पक्षावर आली आहे. विरोधी पक्षांनी नौटंकी करण्यापेक्षा काम केलं पाहिजे. एकत्रित आहे म्हणतात, मग एकी आहे का? एकाचं तोंड एकीकडे तर दुसऱ्याचं तोंड दुसरीकडे, अशी टीका भाजप नेते प्रवीण दरेकर यांनी केली. पाहूया ते काय म्हणतात.
सगळे करतायत. काय नेमकी भूमिका आहे भाजपची आणि आपली काय भूमिका?
नाही, भाजपची स्पष्ट भूमिका आहे की याद्यांमध्ये काही चुका असतील दुरुस्त झाल्याच पाहिजेत, त्यावर दुमत असायचं काय कारण नाही. आणि याद्यांमध्ये दुरुस्त्या ह्या रेग्युलर होतच असतात, ही काय आजची पद्धत नाही आहे. दुबार झालं तर काढतात, अनावश्यक नाव असेल तर डिलीट करतात, राहिला असेल तर पुन्हा नाव टाकतात, ही एक प्रक्रिया आहे. आता काही ठिकाणी मोठ्या प्रमाणावर दिसलं, मागणी केली, आम्ही त्या ठिकाणी चुकीच्या गोष्टीचं समर्थन करत नाही, परंतु त्याच्या मागे तुमची भावना मतदार याद्या ही नसून तुमची नौटंकी आहे. आपल्याला सर्व ठिकाणी मिळणारा अपयश याही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत पुढं दिसतंय आणि मग पराभवाची कारणीमीमांसा आतापासूनच सेट करूया म्हणून केलेला हा केविलवाणा प्रयत्न आहे. आपण बघा, लोकसभेला याच ई व्ही एम होत्या.